गडहिंग्लजमधील नवोदित फुटबॉलपटूंनी वृक्ष संवर्धनाचा जागर केला. निमित्त होतं शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट फुटबॉल लीगमधील खेळाडूंच्या पर्यावरण रॅलीचं. विविध रंगाच्या किटमध्ये आलेल्या खेळाडूंनी झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा उष्णता पळवा, पाऊस हवा तर झाडे लावा, झाडे लावा फळे खा अशा घोषणांनी शहर परिसर दणाणून सोडला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि शिवराज विद्या संकुलच्या वतीनं शिवराय युनायटेड डेव्हलपमेंट फुटबॉल लीग सुरू होतीये. या पार्श्वभूमीवर नवोदित फुटबॉलपटूंच्या वतीनं गडहिंग्लज शहरात पर्यावरण रॅली काढण्यात आली. सायंकाळी 6 वाजता MR हायस्कूलपासून रॅलीला प्रारंभ झाला. स्पर्धा समन्वयक रोहित साळुंखे, अनिकेत कोले यांनी खेळाडूंचं स्वागत केलं. यावेळी पर्यावरणाच्या संवर्धनाचं महत्त्व प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांनी विशद केलं. 6 संघातील 90 खेळाडू किटसह रॅलीत सहभागी झाले होते. वृक्षारोपण करण्याबाबतच्या घोषणा खेळाडूंनी दिल्या, तसंच वृक्षसंवर्धन करण्याबाबतचे फलक खेळाडूंनी हातात धरले होते. मुसळे तिकटी, संकेश्वर रोड, बसवेश्वर महाराज पुतळा मार्गे रॅली नेहरू चौकात पोहोचली. या ठिकाणी काही नवोदित खेळाडूंनी फुटबॉलच्या कसरती दाखवल्या. दसरा चौक, चर्च रोडवर देखील फुटबॉल घेऊन विविध खेळ सादर केले. लक्ष्मी मंदिर रोड, नगरपालिका, दसरा चौक, गुणे गल्ली, आझाद रोड, चर्च रोड मार्गे रॅलीचा MR हायस्कूलवर समारोप करण्यात आला. संतोष नीलकंठ, महेश सुतार, ओमकार सुतार, तानाजी देवेकर, सुलतान शेख, सागर पोवार, ओमकार घुगरी, यासिन नदाफ आणि सहकार्यांनी रॅलीचं नियोजन केलं.